गांधीजींचं नाव खादीशी जोडलं जातं हे आपणा सर्वांना माहीत आहे, परंतु खादी ग्रामोद्योग याला नवसंजीवनी कोणी दिली हे आपणा सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. दोन हजार तेरा दोन हजार चौदाच्या अगोदर खादी ग्रामोद्योग या पूर्णच्या पूर्ण सरकारच्या असणाऱ्या खात्यामध्ये विक्री किती व्हायची, तर तिथल्या असणाऱ्या वस्तूंची विक्री ही एकतीस हजार कोटीपर्यंत होती. परंतु त्यामधल्या असणाऱ्या ज्या पॉलिसीज आहेत, त्यामधलं असणारं धोरण आहे, त्यामधली असणारी मार्केटिंगची असणारी सर्व व्यवस्था खऱ्या अर्थाने बदलणं अत्यंत गरजेचं होतं. विणकर असतील, तिथले असणारे विविध संस्था असतील की ज्या त्याला असोसिएट आहेत, ह्या सगळ्यांना जोडण्याची गरज होती. हे केलं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी. केवळ एका वर्षामध्ये पंच्याऐंशी हजारापेक्षा नवीन संस्थांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं गेलं आणि दहा लाखपेक्षा जास्त लोकांना रोजगाराची संधी त्यामुळे प्राप्त झाली. यामध्ये विक्री किती झाली, जी पूर्वी दोन हजार चौदाच्या अगोदर एकतीस हजार कोटी होती, आज ती दोन हजार चोवीस साली एक लाख चौतीस हजार कोटी रुपयांनी वाढली. हीच तर आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची मॅजिक.